इकडं त्यांची स- संपूर्ण टीम मंडळी आहे आणि आपलं मग दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं थोडक्यात परिचय द्या, नाव वगैरे सांगा.
नाव सुजल पाटील, तोंडरे, पनवेल.
हां, तोंडरे पनवेल.
हां.
आजचं आपल्या बादलचं नियोजन कसं आहे?
बादल बादलचं नियोजन झालेलं आहे. अं, पैरा गुपित आहे आणि टिटवीचं पण नियोजन झालेलं आहे. पैरा गुपित आहे तो पण. तो बैल हा गुपित आहे दोन्ही बैल.
दोन्ही पायऱ्या गुपित आहेच, म्हणजे वेगवेगळ्या घरची गाडी नाही बोलणार.
हा, घरची गाडी नाही.
घरची गाडी तरी पण आपल्याला कधी बोलताना दिसेल?
घरची गाडी आता पंधरा तारखेनंतर.
पंधरा तारखेनंतर
हां, पंधरा तारखेला आपला बैल येईल घाटावरून दुसरा, मग तो तेव्हा घरची गाडी पूर्ण पळेल.
घाटानं बैल येणार आहे.
हा, घाटावरून पंधरा तारखेला बैल येईल. आता तो परवा दिवशी झाला आहे.
नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी नाही, आदातमध्येच आपण घेतलेला आहे तो.
तो वरती असायचा
हा, वरती जास्त बैल घाटावर जास्त करून. आता मुंबईचा बिंजोरचा आता चालू झाला ना, म्हणून आता उतरलाय खालती आपण.
आणि तो घाटाला वगैरे पळाला का?
गटाला तो सोने केसरी एक नंबरचा मानकरी सुंदर आणि टिटवी.
सुंदर आणि टिटवी.
हा, अजून पेडगाव, पुसेगाव पूर्ण मैदानात फायनलला बैल असतो तो बरोबर.
आणि आपला टिटवी कधी खाली आला आपला?
टिटवी परवा दिवशी झालाय खाली.
परवा दिवशी खाली आला.
हा,
आणि आता परवा दिवशी ना खाली आल्यानंतर आजच मैदान आला.
आजच मैदानाला उतरवलाय डायरेक्ट. आता फेरा काढलाय दोघांचा घरची गाडीचाच.
फेरा झाला का आज?
हा, आता आता तिथे जाऊन नाव सोडणार.
नाव सोडणार. तरी पण कशी गाडी कशी पळाली आजची?
हा, बिंजोरला नाव असतो आपला बरोबर. गाडी खूप अ, अतिउत्तम पळाली. बैल थोडा खालती सुट्टीला खूप आ- म्हणजे इद्र्या बैल आहे खूप, उड्या विड्या घालतोय.
हां
आता मगाशी पण सुट्टीला आम्ही नव्हतो, पण त्या अमित पाटील सुटणे नियोजनाचा बादशाह एक नंबर, त्याच्या नावाने बैल घाटावर पूर्ण पळतो.
हां हां
देवांश अमित पाटील सुपणे या नावाने घाटावर बैल बैल पूर्ण तीन फेऱ्याला पळतो.
तीन फेऱ्याला बोलतो
मुंबईमध्ये कुमारी पिढी आशिष पाटील तोंडरे पनवेल या नावानेच पळतो.
तोंडरे पण. आणि आपला एक गाणे पण एक फेमस झालता, खूपच गाणे झालता बादल, बादलला हरवायला.
हा, दम हवा दम लागतोय बादलला हरवायला.
हां, तर आता कोणता नवीन गाणे वगैरे काय?
नवीन आता ट्रेंड आहे त्याचा खूप टिटवीचा.
हम्म.
आता तुम्ही बघा अड्ड्यात जेव्हा बैल जातोय तेव्हा बघा बैलाच्या पाठी पब्लिक आणि बैल जेव्हा जातो तेव्हा बैलाला कसे आवाज येतात, त्याचाच आमचं मन खूप समाधान होतो.
हा, म्हणजे आपण काहीतरी बैलगाडी क्षेत्रात एक नवीन काहीतरी आपण के हां हां
हा, नवीन नाव कमवलंय तो आमचा बादल टिटवी आणि बादलनी बादलने आदत वयात खूप आमचं नाव केलंय.
हम्म.
आता टिटवी करतोय बादल सुद्धा.
आता टिटवी सुद्धा नाव करतोय. आणि दादा बादल कधीपासून तुमच्याकडे?
बादल अं, जेव्हा आठ महिन्याचा होता तेव्हा आम्ही घेतलेला आदातमध्ये, तेव्हा तेव्हापासून आमची घरी आहे.
हम्म.
आणि तो सुद्धा तो तो पण तेवढाच अं, दहा महिन्याचा असेल तेव्हा घेतलेला आहे. तिथून तो बोलतो.
दोघांपैकी पहिला बैल कोणता आला तुमच्याकडे, बादल का टिटवी?
पहिला बादल, सगळ्यात पहिले बादल.
बादल आला. बादलची खरेदी वगैरे कुठून गेली तुम्ही?
बादलची खरेदी अं, सातारामधून अं, पंच्याऐंशी हजाराचा पंच्याऐंशी हजाराचा वासरू.
हम्म. हां
आणि आदातमध्येच त्यांनी सर्व टॉपरचे जे होते ना सर्वांना हरवून बसलाय. आणि टिटवी सुद्धा पंच्याहत्तर हजार रुपयाचा वासरू. आणि आता एवढी दहशत आहे बैलाची, अड्ड्यात तुम्ही जा तेव्हा समजेल टिटवी काय आहे.
हां,
सुटण्याची टिटवी, बैला तोंडऱ्याची टिटवी म्हणजे आ- माहित नाही कोणाला, पण सुटण्याची टिटवी म्हणून बैलाची खूप दहशत आहे.
टिटवी खूप मोठ्या मोठ्या मैदानात घाटावरती फायनल राहिला आहे.
हा,
तर कसं काय घरच्यांचा वगैरे आनंद वगैरे कसं असतं?
घरच्यांचा आनंद, घरच्यांच्याच मुलं आमचा आनंद आहे.
ते तर आहेत.
घरच्यांचा पहिले पहिल्यापासून नाद आहे, पारंपरिक नाद आहे घरचा, त्यांच्या मुलं आपण नाद जोपासतो.
आहे, बाकी काही नाही.
वरती कोणाकडे असतो आपला टिटवी?
वरती आमिष पाटील सुटणे त्याची त्याच्याकडे बैल पूर्ण नियोजन मुंबईमध्ये असो किंवा घाटावर असो, पूर्ण नियोजन आमिष पाटील सुटणेच करणार.
त्यांच्याकडे असतो. हां, मग आता आपला बादल वगैरे वरती वगैरे जातं का नाही?
जाणार आता पंधरा तारखेला जेव्हा पुसेगावचा जगदाले झालं पुसेगाव यांचा बाजा येईल, त्याचा आपण करार केलेला आहे.
हां,
तो जेव्हा येईल तेव्हा वरती जाईल.
कुठला बैल बोलले?
बाजा बाजा हिंदकेसरी बाजा, ट्रिपल महाराष्ट्र केसरी बाजा.
बाजा. हिंद करार झालेला आहे का?
करार झालेला आहे.
तरी करार कधी झाला?
करार आपला पावसाळी झालेला आहे.
हम्म.
अजून करार आहे आपला, अजून सहा महिने अजून बाकी आहे करार.
कर तर मुंबईमध्ये दिसणार कोणत्या मैदानात?
मुंबईमध्ये दिसणार. घरची गाडी पलते आमची बाजा आणि टिटवी.
हां,
बादल बाजावरती पाठवलेला म्हणून बादल उतरलेला खालती, तो परत जाईल बादलवरती.
बादल आता वरती जाईल परत.
पंधरा तारखेला जाईल, पंधरा तारखेला बाजा येईल.
म्हणजे सव्वीस जानेवारीला आपला बादल बघायला भेटणार का नाही खाली आपल्या देश?
हां, सव्वीस जानेवारी ना भेटणार बादल, तो पुसेगावचा जग
हां, कारण की मानाची म्हणजे घाट घाटावर जसा पुसेगाव हिंदकेसरी असतं तसं आपला मुंबईमध्ये सव्वीस जानेवारीचा हिंदकेसरीच एक बोलायला हरकत नाही.
हां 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 सव्वीस जानेवारी. हां,
आपला सर्वांचा आवडीचा मैदान, तेव्हा आपला बादल नसेल.
बादल नसेल तेव्हा टिटवी आणि बाजा पूर्ण घरची गाडी, आपल्या घरची गाडी ओपन नाव असते.
टिटवी टिटवी आणि बाजा घरची गाडी ओपन नावाने पालणार.
हां,
आणि तेव्हा टिटवी एकच शर्यत करणार का?
नाही दोन. टिटवीला आल्या आल्या आम्हाला पहिला फेरा टाकायला लागतो.
हां, आज पण प्यारा झाला घरच्या गाडीचा.
हा, आता आता फेरा टाकला, आता आपण नाव देऊ तिथे जाऊन.
हां,
थोडं अजून अर्धा तास वेट, बैल आता आलाय, अर्धा तासात नाव देऊ, तेव्हा बघू कोण जोड होईल तर तसं.
काय अपेक्षा असणार आहे बैलांकडून आपल्या?
अपेक्षा काय ना, आपला गुलाल झाला बस झाला.
बरं, तेवढे होते तेवढे सर्व पूर्ण केलेत.
अपेक्षा आम्ही फक्त गुलालासाठी गेलतो गेल, बाकी काय नाही,
कारण की हां, काय नाही, बैलगाडी क्षेत्रात जेवढं नाव झालं तेवढंच बस.
तेवढंच बस.
कारण की आता हल्लीच्या काळात खूप नवीन पिढ
आम आमचा एवढा नाव केला टिटवीने बादलनी, खूप आहे आमच्यासाठी,
कारण की आता खूप नवीन पिढ्या येत चालल्यात आणि आता नाव करणं म्हणजे खूप सोपं नाही राहिलं.
खूप सोपं नाही.
आणि तुमचं नाव केलं आहे आता तुम्हाला खूप समाधान आहे.
हां,
आणि काय बोलता दोन्ही बैलांच्याबद्दल? शेवटचा प्रश्न.
बैल काय, हा बैल एकदम प्रेमाळू स्वभावाचा आहे, स्वभावाचा काहीच नाही करणार कोणाला. छोटे मुले जा, कोणी पण जा, काहीच नाही करणार. पण तो खूप ॲग्रेसिव्ह, एवढा राग आहे म्हणजे समोर कोणाला घेत घेत पण नाही. आता मागाशी फेरायला नेलता, पूर्ण जेवढे होते सगळ्यांना मारत होता.
दावणीला वगैरे किती बैल आहेत सध्या?
दावणीला आता जशी आमचे सात बैल आहेत, घरी दावणीला तीन बैल असतात.
घरी कोणकोणते असतात?
बादल, टिटवी आणि एक वासरू आहे छोटा कबूतर म्हणून, त्याला नाही आणला आज.
त्याला तुम्ही बादलबरोबर एक फेरा वगैरे दिला का नाही?
हा, बादल आणला आणला आल्या आल्या बादलबरोबर त्याला पहिला फेरा मारलाय.
कशी पळाली गाडी वासरूसोबत?
गाडी खूप चांगली, वासरू खूप छोटा आहे अजून, तरी पण चांगली पडली गाडी.
तरी पण गाडी कुठं घेतला वासरू?
वासरू तो तिकडूनच पुसेगाववरून घेतलेला आहे.
पुसेगावरून घेतलेला आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद, खूप चांगला इंटरव्ह्यू दिला.
Thank you thank you.